एक्स्ट्रा पैसे घेत नाही. तुम्हाला गेल्या वेळेस पण सांगितलं होतं, ह्यावेळेस पण सांगते. मिरची तर बघा. चला मग नाश्ता करतो आम्ही. मी मिसळ घेतले, यांनी भेळ घेतलं, दीदीने डोसा घेतला. आणि बघा त्यांनी आणून दिला आम्हाला, नाही म्हटले आणि परत आणून दिले. बघू शकता तुम्ही, देतात इथं, इथं काहीच प्रॉब्लेम नाही. हे बघा कुलूप उघडलं तर मावशी राहते, मावशीकडे चावी आहे, मावशीकडे एक चावी ठेवलंय बघा, ठेवलं इथं. मावशीचा पसारा अर्धा निम्मा तिकडे, अर्धा निम्मा इकडे. मावशीला म्हटलं तुमचं घर उस्तवर राहावं आमच्या घरातच, आहे का नाही? नाहीतरी आपलं घर बंदच असतो. मनी आले, मनीला आता दूध द्यायचंय. वाटच बघून असती तू, आम्हाला माहिती आहे. म्या करते बघा, बघा कशी करते. त्या दिवशी आम्ही चाललो होतो ना, तिला लय वाईट वाटत होतं, कारण तिला मी साडेचार पाच वाजता पहाटेचे दूध द्यायचे सारखं, दोन तासाला तीन तासाला दूध मागते. मी देते का नाही तुला? बघा हा म्हटले, बघा बघा. <laughs> मला दूध प्यायचं तुला? दूध प्यायचं? परत एकदा दूध प्यायचं, दूध प्यायचं म्हणू, काय म्हणू, दूध प्यायचं का? काहीतरी झालंय तिच्या डोळे, डोळ्याचे इथं काहीतरी झालंय. चल तुला दूध देते मी, थांब वाटी घेते, सरक दे दे. ए बाई सरकी ग, मला भीती वाटते तुझी. बघितलं का? वाटी घेतले, दीदी येऊन थांबली बघा. चटे हातरू का? झोपते का? झोप ना, झोप जरा. घरात देऊ का बाहेर देऊ म्हणे? घरात देऊ. अ दूध आणा.
लाईट गेली मम्मी.
लाईट गेली का? हा महाराज दूध आणा, आपल्या पिशवीत ना दूध आणा. तर मान्याला दूध देते बघ.
मम्मी मम्मी
हा ये, काय करते ती?
आई का दरवाजा उघड ना.
नको जरा उघडू, राहू दे. हा टाका त्या बिस्किट दुधात टाका, तिचं पोट भरल. लेकरोळे बाई आहे. मग कशी करत?
हे पण पाहिजे बघ तिला
काय पाहिजे?
बिस्कुट.
पाहिजे चाकू देऊ का? मावशीकडे असेल चाकू.
ते पहिले बिस्किट टाक, म्हणजे मऊ झाले की ती खाते त्याच्यात.
हां देऊ का कैची? कुठं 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 मावशी ठेवते?
त्याच्यात टाकाय नाही.
काढलं का? कशात कुठं तरी ठेवती.
धर.
हो काय देऊ का? हो घेत आहे
नको सोडलं काय?
मावशी, सगळं जागेवर ठेवते.
दे ना सर्व.
टाका सगळं टाका तिला, खाऊ द्या पोटभर.
तुकडे करून टाक पप्पा.
नाही नाही, दूध टाक, दूध टाकलं होते मा.
दूध टाकलं की होतंय मग ते.
लय भूक लागली हो, किती दिवस झाले वाट बघत होती आपली. तिला दूधच.
मनाच्या पिल्लूने डोळे उघडले मम्मी.
हा का?
नाही तुझे डोळे बंद.
बघा कश
थंड आहे ना लय, पिती का नाही काय माहिती, लय थंड आहे ते.
सगळं दूध टाका. गोकुळ दूध आणले बरं का, बघू शकता तुम्ही, गोकुळ दूध आहे. सगळं टाका, पिऊ द्या लेकराला. आपण आल्यावरच दूध भेटतं हो तिला. आणि मण्याचं पिल्लू हो, तिला पिता नाही येणार.
तिला तोंड
उद्या सोड.
उजड सोड, पिता नाही येणार हो.
मी आम्हाला करते.
हां, पिता नाही येणार अजून. तिला प्लेटमध्ये पाहिजे, नाही तर पिता पण नाही ना. जाऊ दे, ती आईचं दूध पिते, बाद झालं तिच्या.
आई तिचं तोंडच धरलं हिने तर.
नाही तोंडात
तोंडात नाही धरत ते, हे कर.
जागा घेऊन जागा.
अरे थांब पप्पा, तू घे, नाही तर तिला येत नाहीये.
ए थांबा सर, सोड सोड, ए मना सोड, मना सोड, मना सोड, ए मने अगं सोड.
सोड सोड म्हणे सोड. सोड, मी जातो. आज
पडली.
मान्याला किती गडबड.
तिला वाटतं कोण घेऊन जाईल का काय, काय मान सर.
म्हणे तो बघा जागा घेऊन गेली ती.
सोडली.
हम्म
चल, ते तुला म्हणलं ना ती दूध नाही पिणार, ती बाहेर आले दीदीला.
हम्म प्राणी असो कोणी असो, ज्याला त्याला आपापल्या लेकराची काळजी असतीच. काय म्हणता, आहे का नाही?
नाही हो, सापाच्या खड्ड्यात
इथं कसलं मग मिरच्या लागलं होतं, कसलं झाड आलं होतं मिरचीचं एवढं एवढंस.
म्हणतो, सापाच्या खड्ड्यात.
काही बोलतात.
हा
सापाच्या खड्ड्यात. हा, या बघायला रात्रीचं.
काय तिथे?
हम्म.
तिथं कसं साप?
हो का?
<laughs> चला जाऊ तिकडं.